हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची विटंबना करणाऱ्या माथेफिरूचा कराड मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने तीव्र निषेध. या विकृत इसमावर कठोर कारवाई करण्याबाबत प्रांताधिकाऱ्यांना व पोलीस निरीक्षकांना दिले निवेदन. या निवेदनात छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी कमालीचा आदर व आपलेपणाची भावना आहे. मात्र विकृत विचारांच्या काही व्यक्ती समाजात अस्थिरता व अशांतता निर्माण करण्याच्या दृष्टीने दुष्कृत्य करत आहेत. हडपसर येथील दुष्कृत्य करणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करून त्याला आयुष्याची अद्दल घडवावी. तसेच महापुरुषांचा अवमान किंवा विटंबना करणाऱ्यांना किमान 10 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा देण्यात यावी. सदरचे खटले जलदगती न्यायालयात चालवले जावेत असे म्हटले आहे. यावेळी बरकत पटवेकर, बशीर कारबारी, इम्तियाज बागवान, अहमद मोमीन, मोसीम सय्यद, जाबीर वाईकर, इम्रान मुजावर, उमर फारुख सय्यद, फिरोज मुजावर आदींची उपस्थिती होती. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
आज हडपसर येथे झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबद्दल स्मारकांची विटंबना करणाऱ्यावर एका व्यक्तीने माती फिरवणी केलेली, त्याचा आम्ही निषेध करतो आणि असल्या व्यक्तीवर चांगली चांगली शिक्षा व्हावी आणि नवीन काहीतरी कायदा 10 वर्षाचं हे असल्या व्यक्तीच्यावर लावावं आणि आज ही ती निर्माण करणाऱ्या व्यक्तीच्यावर चांगली कारवाई झाली करून आज ह्या देशावर असणारे आमच्या राजेचे छत्रपती शिवाजी महाराज आमचे मुस्लिमांचे राजे होते. आज आम्ही आजसुद्धा त्यांना राजे मानूनच चालतो. आमची एक इच्छा आहे की आम्ही सर्व मुस्लिमतर्फे निवेदन तयार करून आज आम्ही कलेक्टर साहेब, परान साहेब, SP साहेब आणि PI साहेब, पाटील साहेब यांना निवेदन देऊन आम्ही जाहीर निषेध केले असे मी आवाहन करतो.